आज आपण जरा वेगळी रेसिपी ट्राय करूया पनीरची. तर मी आज बनवणार आहे पनीर रस्सा भाजी. म्हणजे ही पातळ रस्सा आहे तर हे पातळ येणारच. तर त्यासाठी लागणारं साहित्य, मी 5 कांदे घेतले, मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि नंतर अशा पद्धतीने मी एकदम छान बारीक त्याला कट मारलेला आहे. आता ह्याची आपल्याला पेस्ट वगैरे करायची नाही आहे, डायरेक्ट आपल्याला कांदा भाजीमध्ये असं वापरायचं, असं बारीक कापायचं आहे. आणि नंतर 3 टॅमॅटो घेतली, त्याची अशी बारीक पेस्ट करून घेतली. आता एक कढई ठेवली गॅसवरती, नंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल ॲड करायचं आहे. आता तेल ॲड करून झाल्यानंतर म्हणजे ते थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरेची फोडणी द्यायची आहे. नंतर 2 मिरच्या आपण त्याच्यामध्ये ॲड करायचे, म्हणजे एकच मिरची मोडून मी ॲड केली. नंतर 2 तमालपत्र आणि जो आपण बारीक चिरलेला कांदा होता ना तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता कांदा आपल्याला असा लालसर होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचा आहे. तो छान असा लालसर होईपर्यंत भाजल्यानंतर आपण जी 3 टॅमॅटोची बारीक पेस्ट केलेली ती त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. आता आपल्याला पेस्ट छान असं भाजून घ्यायची आहे, कारण आपण कच्चे टॅमॅटोची पेस्ट केलेली आहे. कच्चे टॅमॅटो म्हणजे की टॅमॅटो भाजून न घेता पेस्ट केलेली आहे. सो ते आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामधला जो कच्चापणा असतो तो निघून जातो. आणि नंतर आता आपल्याला लागणारे साहित्य दही, हळद, मीठ आणि तिखट. तर चवीनुसार मीठ ॲड केलं, थोडीशी हळद मी ॲड केली. आता हे 4 चमचे काश्मीर लाल मिर्च पावडर आहे. आणि आता हे आपल्याला कांद्याबरोबर छान भाजून घ्यायचं आहे आणि
आहा, टमाटर बड़े मजेदार हो, टमाटर बड़े मजेदार.
टॅमॅटोचे भाजून घ्यायचे आहे. आणि नंतर
आहा, टमाटर बड़े मजेदार हो, टमाटर बड़े मजेदार.
नंतर भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण सुहाना पनीर मसाला घालायचा आहे. तर इथे मी अंदाजे 2 चमचे सुहाना पनीर मसाला यूज केलेले. आपण त्या 10वाल्या छोट्या पॅकमधला पण अगदी थोडासा पनीर मसाला आपण यूज केलेला आहे. आता तो पण आपल्याला इतर कांदा टॅमॅटोबरोबर भाजायचा आहे, छान असं भाजायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण 2 चमचे दही घालायचं आहे. मसाला सगळा भाजून झाल्यानंतर मी दही ॲड केले. नंतर त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची. तुम्ही वरतून पण घालू शकताय, पण ज्यावेळेला तुम्ही ग्रेव्हीमध्ये अशी छान कोथिंबीर पण भाजताना त्यावेळेला तुमच्या रश्श्याला एक छान टेस्ट येते. नंतर अर्धा चमचा मी इथे साखर वापरलेली आहे. तर ही माझी ट्रिक आहे, म्हणजे मी वापरते, तुम्ही पण नक्की ट्राय करा, भाजी खूप छान होते.
मम्मी, मैं तुम्हारे लिए गिफ्ट लाया हूँ, तो तुमको देखना है, दिखाता हूँ.
आणि नंतर ओले ओले वाटाणे त्याच्यामध्ये मी ॲड केलेले आहेत. आता ते पण आपल्याला सगळ्या मसाल्याबरोबर भाजायचे आहेत. आणि नंतर थोडा वेळ भाजल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. ते मी थंडच पाणी ॲड केलेलं आहे. आता पाणी ॲड करून झाल्यावर ते चमच्याने असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं चमच्यानं त्याला हलवून घ्यायचं आहे. नंतर आता इथे मी 250 ग्राम कृष्णाचं पनीर घेतलेलं आहे. आता ह्याच्या मी पातळ स्लायसेस काढलेले आहेत आणि अशा प्रकारे सगळ्या स्लाइस कापून झाल्या की नंतर मग त्याच्यामध्ये आणखीन त्याचे 2 तुकडे केलेले आहेत. तर खूप म्हणजे एकदम बारीक तुकडे पण करायचे नाहीत आणि खूप मोठे पण करायचे नाहीत. आणि ते आपण कच्चं पनीर यूज करणार आहोत तर थोडंसं पातळमध्ये मी असं कट केलेलं आहे. तर आता आपल्या रशाला छान अशी उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे कट करून घेतलेले पनीर ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर तुम्ही असं पनीर यूज केलं ना कच्चं पनीर तर ते म्हणजे असं रशामध्ये सॉफ्ट राहतं. म्हणजे खूप जास्त आपण भाजलं ना पनीर तर ते असे रफ होतं, ते रबरासारखं असं रफ होतं. सो अशा पद्धतीने तुम्ही रस्सा करताना पनीर यूज करा. आणि आता परत एकदा छान अशी उकळी आणून द्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं तरी आलेली आहे आणि वास पण खूप छान सुटलेले आहे आपल्या रश्श्याला. आणि अशा पद्धतीने तुम्हाला भाजी किंवा आमटी असं सेपरेट करायची गरज नाही. जर तुम्ही या पद्धतीने पनीर रस्सा भाजी केली तर दोन्ही आपलं वेळ वाचतो आणि कष्ट पण वाचतं. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय की किती छान आपलं असं पनीर दिसतंय पण आणि चवीला पण एक नंबर झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कशी वाटली रेसिपी ते कमेंट करून कळवा. Thank you for watching.